माझं माहेर नांदणी आहे. काय तर गेले 35 वर्ष झालं आम्ही म्हणजे हा माधुरीला बघतोय. काय तर आज माधुरीला नेताना आम्हाला जे अंतकरणातलं म्हणजे जे काय वाईट वाटलंय, म्हणजे मुळात म्हणजे कसं माधुरीला अक्षरशः लहानाचं मोठं ह्या मठातल्या लोकांनी जे केलं आणि जे प्रेम दिलंय त्याला, ते प्रेम कुणीही देऊ शकणार नाही. काय आणि आज मला वाटतंय अंबानीला वाटतंय की एखादी मुलगी आणावी एखाद्याच्या घरातली उचलून, तर तो आणणार काय लगेच? आज हत्ती नेतोय म्हणजे उद्या एखाद्याची बाई पाहिजे झाली तर ती बाई पण घेऊन येणार काय तो? हा, त्याचा धिक्कार असो, अंबाण्याचा धिक्कार असो म्हणतोय मी तर. हा, सून एक कवळी मिळाली म्हणून हत्ती पण याला कवळं पाहिजे झालं तो याला. हा, मुर्दा बसवला ह्याचा नेऊन. हा, हे चुकीचं आहे. काय प्राण्यावर तुम्ही अत्याचार करताय. काय आमच्या जैन समाजाचा तो म्हणजे अतिशय म्हणजे प्रिय माधुरी ही अतिशय आम्हाला प्रिय होती माधुरी. काय आणि हे चुकीचं केलेलं आहे त्यांनी. काय या जैन समाजावर एक अन्याय आहे आणि या अन्यायाविषयी आम्ही आवाज नक्कीच उठवू.
नांदणी गावातील महादेवी हत्तीनेविषयी जो अन्याय झालेला आहे आणि कोर्टाचा जो काही निर्णय झालेला आहे तो मला अजिबात मान्य नाही. त्यामुळे मी त्या गोष्टीचा पूर्णपणे निषेध करत आहे. आणि आज 40 वर्ष झाली नांदणी गावामध्ये त्या महादेवी हत्तीनीचा सांभाळ केला होता. त्या लोकांच्या मध्ये आणि त्या हत्तीनीमध्ये एक जिव्हाळा निर्माण झाला होता. जाताना सुद्धा कित्येक गावचे लोक, जवळजवळ कोल्हापूर जिल्हा पूर्ण तिथं हजर होता. त्यावेळी तिथे नांदणीच नव्हे तर सांगली, मिरज आणि पूर्ण कोल्हापूर जिल्हा भरपूर बाहेरून सुद्धा लोक आली होती आणि त्यांच्या डोळ्यातून जे भाव व्यक्त होत होते, अश्रू हे होत होते, तेच त्या मूक जनावरांनी सुद्धा दाखवून दिलं. त्याच्या डोळ्या महादेवी हत्तीन हे जे आहे ते तिला बोलता जे येत नाही, मूक जरी जनावर असलं तरी तिने तिच्या डोळ्यातून त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की मला इथून जायचं नाही आहे, या लोकांना सोडून मला जायचं नाही आहे, असं म्हणून तिच्या डोळ्यातून अश्रू ढळत होते. तिचे पाऊलसुद्धा अगदी जड जड चालत होती ती. त्यामुळे तिच्यावर पण अन्याय झालेला आहे आणि ह्या गोष्टीचा पूर्णपणे निषेध आहे, निषेध आहे, निषेध. पेटा संस्थेचा अहवाल त्यांनी गृहीत धरून किंवा नांदणी गावामध्ये जे अंबानी हे जैन समाजाच्या ह्याला देणगी देत होते, ती देणगी त्यांनी नाकारली जैन समाजाने. तेव्हा नाकारल्यामुळे त्यांनी स्वतःच्या मुलाची आणि नातवाची हौस पुरवण्यासाठी तेथील महादेवी हत्तीनीला घेऊन जायचं आहे, पण ते पेटा संस्थेला त्यांनी ह्याला धरलं, हाताशी धरलं. पेटा संस्थेला हे रस्त्यावर फिरणारे मोकाट जनावरे, कुत्री, भटकी कुत्री, जे जखमी जनावरे ही दिसत नाहीत का पेटा संस्थेला? हत्तीनीच त्यांनी फक्त त्यांच्या स्वतःच्या मुलाचा हट्ट पुरवण्यासाठी, त्यांचं ते तारा हे चमकवण्यासाठी त्यांनी तिथं नेलेलं आहे. आणि ह्या गोष्टीचा निषेध म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातच नाही, पूर्ण आम्ही सांगली जिल्ह्यातले सुद्धा जिओ कार्डचे पोर्टल करायला टाकून पूर्णपणे ह्या गोष्टीचा निषेध करणार आहे. आणि महादेवी हत्तीनीला परत आणणारच आम्ही, आणणार म्हणजे आणणार, ह्या गोष्टीशी सगळ्यांचं एकमत आहे आमचं.